नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा, जिल्हा परिषद भरतीची आजची मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या भरतीच्या संदर्भात आजची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, रायगड जिल्हा परिषद अलिबाग जाहीर प्रकटन या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. बघा, जर आपण पाहिले तर काही निकाल त्या ठिकाणी लावण्यात आले आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक व कनिष्ठ अभियंता आणि अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा या संवर्गातील घोषित केलेले जे काही रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांमध्ये ऑनलाईन परीक्षेअंती गुणवत्ता यादी व निवड यादी जी काय ती त्या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या जिल्हा परिषद रायगड अंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक व कनिष्ठ अभियंता, अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा या संवर्गातील घोषित रिक्त पदे भरण्याकरिता तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांचे मूळ का शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणीकरिता दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस म्हणजेच अकरा जूनपासून ते चौदा जूनपर्यंत तुमचे सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद रायगड कुंटेबाग अलिबाग येथे जे काही तुमचे कागदपत्र पडताळणीचे आयोजन जे आहे ते ते करण्यात आलेलं आहे. आता कोणकोणती पदं आहेत जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, पदांची नावं देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जर आपण पाहिले तर बघा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक व कनिष्ठ अभियंता, अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा या पदांचे या ठिकाणी जी काही कागदपत्र पडताळणी ते आयोजित करण्यात आली आहे अकरा जून दोन हजार चोवीस ते चौदा जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सकाळी साडेदहा वाजतापासून. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा काय म्हटलेलं आहे, जिल्हा परिषद रायगड अंतर्गत गटकमधील सरळ सेवेतील पदे भरण्यासाठीची जाहिरात मधील परिच्छेद नऊ पॉईंट सोळामध्ये नमूद केलेले प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणीकरता ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पारपत्र, पॅन कार्ड, वाहन परवाना फक्त स्मार्ट कार्ड प्रकारचे यापैकी किमान कोणतेही एक ओळखपत्र व त्यांचे एक स्व साक्षांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. परिच्छेद एकोणीस येथे नमूद केल्याप्रमाणे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तावेज. बघा, जी काही जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये त्यांनी नमूद केलेले आहेत ते जे काही कागदपत्र आहे ते तुम्हाला घेऊन जायचे. आता जर आपण पाहिलं तर बघा, कुंटेबाग रायगड जिल्हा परिषद प्रशासकीय कार्यालय, पोलीस अधीक्षक रायगड निवासस्थानाच्या शेजारी अलिबाग रायगड येथे न चुकता उपस्थित राहावे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश असणाऱ्या व कागदपत्र पडताळणीकरता पाचारण करण्यात आलेल्या उमेदवारास अंतिम निवडीचा कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तसेच उक्त दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस ते चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता कागदपत्र दस्तऐवज पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करण्या करता येणार नाही.
किंवा हक्क सांगता येणार नाही, याची नोंद घ्यावी. कागदपत्र पडताळणीस उमेदवारास स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. कागदपत्र पडताळणी अंतिम अंतिम निवड यादी माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या अध्यक्षतेखालील जीवल जिल्हा निवड समितीच्या मान्यतेनंतर रायगड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. जसंच तुमची कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी होईल, चौदा सहा दोन हजार चोवीस नंतर तुमची जी काही निवड यादी असेल, फायनल निवड यादी, अंतिम निवड यादी, ती त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता बघा, ही झाली डी व्ही संदर्भाची अपडेट, आजची महत्त्वाची अपडेट होती. दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अशा पद्धतीचे बारा जून रोजी जो काही तुमचा परीक्षेचा पेपर होणार आहे I B P एसचा, सॉरी झेड पीचा, तर त्या परीक्षेचे देखील हॉल तिकीट्स उपलब्ध झाल्याची माहिती मिळालेली आहे. एक वेळेस फक्त ज्या विद्यार्थ्यांचा बारा तारखेला पेपर असेल त्या विद्यार्थ्यांनी लॉग इन करून एक वेळेस कन्फर्म करायचे आहे. जर तुमचे हॉल तिकीट्स आलेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी येस लिहून पाठवायचे, म्हणजे जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल आणि ते विद्यार्थी हॉल तिकीट्स त्यांचे डाउनलोड करू शकणार. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.